देख रहे हैं मुंबई मेट्रो ब्रेकिंग न्यूज छत्रपति शिवाजी महाराज की छत्रपति शिवाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी जय भवानी जय शिवाजी आमदार सेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा आवाज कुणाचा जिल्हा विकास संघ याचे संस्थापक अध्यक्ष आमचे जुने मित्र श्री संभाजी साहेब यांच्या अथक प्रयत्नांना आज यश आलेलं आहे त्यांनी माननीय खासदार शिवसेना उपनेते श्री राहुल साहेब यांच्याकडे गेली दोन वर्ष यासाठी प्रयत्न केले यासाठी फॉलोअप घेतला मी देखील त्यांच्याबरोबर होतो परंतु संपूर्ण जी कारवाई जी होती याचा पाठपुरावा जो होता हा साहेबांनी घेतलेला आहे आणि त्यांच्या प्रयत्नांना यश आलेलं आहे त्यांचं स्वप्न या ठिकाणी साकार झालेलं आहे हे स्वप्न त्यांचं एकट्याचंच नव्हतं तर या घाटला खारदेनगर परिसरामधील जे सांगली सातारा या भागामध्ये जे लोक जातात त्या लोकांना मैत्री पार्कपर्यंत जावं लागायचं रात्री गाड्या जेव्हा या ठिकाणी येतात त्या जवळजवळ तीनच्या नंतरच येतात पहाटे तीन नंतर येतात मग ते तिकडचे रिक्षावाले आणि सगळा जो त्रास होता या सगळं रहिवाशांचा प्रवाशांचा हा त्रास त्यांनी जाणून घेऊन त्यांनी सांगली विकास संघाच्या वतीने हा पत्रव्यवहार केला आणि त्यांचा पाठपुरावा करण्याचं काम हे आमचे मार्गदर्शक उपनेते शेवाळेसाहेब यांनी केलं आणि त्यांच्या दोघांच्याही या प्रयत्नांना यश आलं आणि आज या ठिकाणी गावची एस विटागावची एस टी या ठिकाणी पहिली आलेली आहे या ठिकाणी अधिकृत थांबा लागलेला आहे आणि मी या ठिकाणी आवाहन करतो या ठिकाणी घाटला नगर परिसर आहे समोर अशोक नगर आहे पलीकडे बाग आहे भीमवाडी आहे गायकवाड नगर आहे या परिसरातील लोकांना या थांब्याचा उपयोग होईल आणि गावाला जाण्यासाठी त्यांचा जो प्रवास सुखकर व्हायचा होता त्या सुखामध्ये आणखीन भर पडेल असा विश्वास मला या ठिकाणी व्यक्त करायचा वाटतो मी पुन्हा एकदा सर्व नागरिकांच्या वतीने प्रवाशांच्या वतीने माननीय खासदार राहुल शेवाळे साहेब यांचं देखील आभार व्यक्त करतो त्याचप्रमाणे आमचे मित्र संभाजी लोखंडे यांचे देखील आभार व्यक्त करतो त्याचबरोबर संभाजी लोखंडे यांच्याबरोबर त्यांचे सर्व जे सहकारी आहेत त्यांचे देखील आभार व्यक्त करतो की एक विकास संघ सांगली विकास संघ एक संस्था ही फक्त नावापुरती संस्था नाही आहे तर ती खरोखर सेवाभावी संस्था आहे आणि सेवाभावी काम करणारी संस्था आहे असं मला या ठिकाणी नमूद करायचं वाटतं धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र गेल्या दोन वर्षापासून आपण सांगली जिल्हा विकास संघाच्या माध्यमातून या घाटल्यामध्ये एस टीचा खांबा मंजूर हवा या भागातून निष्ठा जाव्यात त्याच्यासाठी जा सातत्यानं प्रयत्न करत होतो तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनीसुद्धा यासाठी मोठं सहकार्य केलेलं आहे आणि सन्मान्य राहुल शेवाळे साहेब यांनी तर सातत्यानं ज्यावेळी मी सांगितलं की साहेब अशी अशी अडचण आहे मैत्री पार्क हा थांबा थोडासा लांब होतो आहे आणि प्रवाशांना या ठिकाणी रात्रीच्या वेळी येताना त्या ठिकाणी असणारे रिक्षाचालक वगैरे आहेत अतिरिक्त भाडं त्यांच्याकडे आकार जातात महिला वर्गांना मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी त्रास आहे तर हा त्रास कमी होण्यासाठी आपला घाटल्यामध्ये एक टेस्टीचा कामा होणं गरजेचं आहे त्यांना मी सांगितलेला विषय तात्काळ त्याच्या डोक्यात बसला त्यांनी म्हटलं की तुझ्या कामाला माझा तुला पूर्ण पाठिंबा आहे तुला ज्या ज्या ठिकाणी मदत लागेल त्या ठिकाणी मी मदत तुला करेन एसटीच्या कामासाठी माझा पूर्ण पाठिंबा आहे त्याप्रमाणे मी दोन वर्षे त्याचा पाठपुरावा करत राहिलो या ठिकाणीचे प्रमुख सन्मान्य अविनाश राणेसाहेब यांचंसुद्धा सुद्धा वेळोवेळी सहकार्य त्या ठिकाणी लाभलं अविनाश राणेसाहेब असेल शेवाळे साहेब असेल यांच्या माध्यमातून या ठिकाणी हा खांबा मंजूर झाला आज टी या ठिकाणी चालू झालेली आहे आम्ही सांगली जिल्हा विकास संघाला याच्यापेक्षा आनंद दुसरा काही असू शकत नाही रहिवाशांची जी अडचण आहे ती दूर होण्याचं काम या ठिकाणी आज झालेलं आहे आणि सन्मान्य राहुल शेवाळे साहेब अविनाश राणे साहेब शिवसेनेचे सगळे पदाधिकारी या सर्वांचा मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आज ही गाडी या ठिकाणी कार्यच झालेली आहे अविनाश राणे साहेबांनी सांगितलं की संस्था अनेक खूप असतात परंतु सामाजिक आणि कामासाठी खूप कमी लोकांचे अशा विषय घेऊन वाढत असतात त्यातलाच एक विषय म्हणजे सांगली संघाचा द्राक्ष आणि बाळाचा महोत्सव आहे याचं सुद्धा राहुल शेवाळे साहेबांनी केलं आणि आज मुंबईमधला एकमेव कार्यक्रम आणि महाराष्ट्रामध्ये त्याची प्रसिद्धी आहे महाराष्ट्रामध्ये जी लोकप्रियता आहे असा द्राक्षाने फळ महोत्सवसुद्धा सर्माने शेवाळे साहेब यांच्या महाराष्ट्राखाली झालेला जा� आहे आणि आज खूप मोठ्या प्रमाणात आपण कार्यक्रम करतो आहे येणाऱ्या याच्यामध्ये अनेक दोन कार्यक्रम आहेत जे अंतिम टप्प्यामध्ये आहेत ते सुद्धा राहुल शेवाळे आणि अविनाश राणे यांच्या प्रयत्नाने होत आहेत याचीसुद्धा गुड न्यूज लवकरात तुम्हाला मिळेल याच प्रसंगी या सगळ्या मान्यवरांचा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो उपस्थितांचा आभार व्यक्त करतो दोन शब्द थांबवतो जय जय महाराष्ट्र घाटला असेल आता अविनाश राणे साहेबांनी सांगितलं तर घाटल्याला लागूनच लिंबणी बाग आहे अशोक नगर आहे मानपूर आहे गायकवाड नगर आहे या भागात सुद्धा अनेक या भागातले लोक राहतात सातारा करार सांगली कोल्हापूर या भागाचे लोक राहतात त्यांनासुद्धा हा सुखसोयीचा एक प्रवास या ठिकाणी आहे एस टी म्हणजे सुखप्रोई प्रवास आला निश्चित प्रवास आला सुरक्षित प्रवास आला त्यांनी या प्रवासाचा लाभ घ्यावा त्यांनी या एस टीचा खांब्याचा लाभ घ्यावा जसं महिलांना पन्नास टक्के याच्यामध्ये सूट आहे ज्येष्ठ नागरिकाला पंच्याहत्तर वर्षाच्या फ्री ऑफ त्यांनी गाडी केलेला आहे याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो आणि माझ्या शब्द थांबवतो जिल, आज एवढा मोठा मला आनंद झाला आहे की आम्ही जि सांगली जिल्हा विकास संघाच्या वतीनं जसं संघटनाचं काम जोरदार करतोच पण आज हेही काम एवढं जोरदार झालं आणि आज गाठल्यातल्या लोकांना त्याचा फायदा होतोय की महाराष्ट्र महामंडळाची गाडी आज मैत्री पार्कला येऊन थांबते पण महिलांना तिथून रिक्षावाले आवाडेव पैसे घेतात पाटेची वेळ असते झोपेत बाईल महिला असली की पैशाकडे बघत नाही पैसा देते आणि घरी जाते तिला घरी जाणं गरजेचं असतं पाठेच्या वेळेस एकटी महिला घाबरून हवे तेवढ्या त्या रिक्षावाल्यांना पैसे देते आणि घरी यायचा प्रयत्न करते पण आज इथे गाठला येते थांबा लागल्यामुळे महिलेनं ते पैसे वाचतील वेळ वाचेल आणि जरी तिला आता गाठल्यात जरी येत असेल तरी ते व नगर म्हणजे तिला घरात पोचल्यासारखे तिच्या मनातील एक भीती कमी झाली आणि स सा दुसरं सांगायचं म्हणजे या प्रे महामंडळाच्याकडे आम्ही दोन वर्ष फॉलोअप घेत होतो आज लोखंड साहेब आणि राणेसाहेब बोललेत जास्त मला काय बोलण्याची संधी त्यांनी राखलीच नाही सगळं काय बोलून टाकले पण ते अध्यक्ष आहेत आणि ते प्रमुख आहेत त्यांच्या पद्धतीनं ते बरोबर बोलले पण आज मी खरोखर आमच्या महिलांचं एक अर्ध्या पैशा तिकीटात काम होतं कारण आज ह्या तिकिटाच्यासाठी वाले हवे तेवढे तिकीट घेऊन पैसे त्यांचे घेतात वेळे अवित त्या लोकांना पैसे द्यावे लागतात पण महामंडळाकडे महिलांच्यासाठी पन्नास टक्के आरक्षण आहे परवाच मी जत मुंबई गाडीनं गेली स्लीपरला फक्त चारशे रुपये आहेत आणि सिटिंगला दोन अडीचशे रुपये किती महिला कारण महिला म्हटलं की भाजी घ्यायला गेली तर दोन रुपये माझे कसे वाचतील हे बघतात पण आज हे महामंडळ आपल्याला चारशे रुपये जर घरात पोहोचत असेल आणि ते पण स्लीपरनं तर किती मोठी आनंदाच्याही गाठल्या जातात एवढं बोलते आणि शेवाळे साहेब आणि राणे साहेब यांचा तर आम्ही वेळोवेळी कधी ऑफिस मध्ये आम्ही सांगितलं आज हे आमच्या संघटनेच्या वतीने काम आहे आम्हाला पत्र पाहिजे पटकन न वेळ लावतात हे लोक आम्हाला मदत करतात आणि आमच्या संघटनेचं काम पूर्ण करतो खरखरच खूप आनंदाचा गोष्ट आहे हे गाठलेला एस टी चालू झाली थँक्यू दर दिवशी तीन आणि कराड हे आता रोज सुरू होणार बस आणि किंवा अर्ध्या किमतीमध्ये आणि ही सोय आपल्या साहेबांच्या कृपेने म्हणजे आपले उपनेते राहुल शेवाळे साहेबांच्या कृपेने सगळं झालेलं आहे मी खूप धन्यवाद करते साहेबांना आणि साहेबांचं नाव असंच मोठं व्हावं आणि साहेब अशीच कामं करतात नेहमी बाब प्रत्येक ठिकाणी चांगलं काम आलं तर साहेबांचा नकार कधीच नसतो प्रत्येक ठिकाणी होकार होऊन चांगलं काम आपल्यासुद्धा होतो हे बघतील संपवते जय हिंद जय महाराष्ट्र